नमस्कार सर्वांना, मी अनिता यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आम्ही आलेले आहोत पुण्यामध्ये राजीव गांधी प्राणी संग्रहालय. तर इथं तिकीट काढावं लागतं, 40 रुपये तिकीटमध्ये आल्यानंतर सर्वप्रथम बघायला भेटले ते माकड.
एक मग
लहान मुलं फ्री आहेत, त्यांना तिकीट नाही आहे आणि बुधवारी बंद असतं हे. भरपूर जणांना माहीत पण असेल, कारण सहल येते शाळेची इथं.
कसं करते मंकी? दिसले का तुला मंकी? काढला की.
काढला ना दादू मंकीचा फोटो. हे काय मंकीचा फोटो?
इथं बघू शकता साप, धामी, वेगवेगळ्या प्रकारचे साप आहेत आणि हे बिनविषारी आहेत.
ते स्नॅक दिसतंय तुला? स्नॅक ते स्नॅक ते बघ, ते स्नॅक दिसतं. बस. ते झोपली आता. वरून दाखव. स्नॅक दिसतं का? तो कसला चढतो बघ ते बघ. ते स्नॅक दिसतं का तुला? दिसतं? ते कसं वर चढतो? ते कसं स्नॅक वर चढतो तो? ते कसं वर चढतो बघ. पाणी पितं, पाणी पितं, पाणी पितं, पाणी पितं, पाणी पितं. आता वर चढतो बघ ते. कसलं चढतं स्नॅक बघ इथं. ते कसं वर चढला तो.
3 महिन्यापूर्वी शूट केलेला व्हिडिओ आहे हा. मी पहिल्यांदाच गेलते.
बरोबर आहे. इकडं मम्मीकडे, मम्मी.
इथं आहे अजगर, 12 फूट आहे हा, पिवळसर जाळीदार बिनविषारी.
दादू ते बघ ना, तिकडे बघ की ते टाक.
ते काय म्हणते अजगर. इकडे बाबा, हे चल, हे चल बाबा. हे सोरना.
आणि दुसऱ्या साईडला इथं काचेमध्येच विषारी साप होते छोटे.
हुशारी. तू तिकडे कुठं चालला? तसं काय ते हे केलं ते पण ओरिजिनल बरं का. चल तिकडे.
आम्हाला इथं लागली छोटी भूक आणि मग आणि पाणी आणि थोडासा चिवडा खाल्ला त्याने.
पुढे बाळ रडत आहे ना,
दादू इकडे बघ. बरं ठीक आहे, पाणी पी.
बाटलीला दाबू नको आणि पाणी सांडू नको देऊ, पाणी तेवढंच आणलेलं तुला.
इथं बघू शकता आलो आम्ही वाघाकड. किती शांत बसलाय वाघ, आवाज सगळे प्राणी असे शांत होते तिथं.
ते का कसं आहे ते का टायगर, टायगर आहे, टायगर दिसलं का?
आणि तिथंच दुसऱ्या साईडला हा दुसरा वाघ कसा रुबाबात चालतोय बघा.
अयो कसं बघ, कसं करतो का ते, कसं करतो का? जातो टायगर पण. चलो. ते पाहिजे तुला
कुठं?
टायगरकडे जायचं. टायगर येतो.
बघा आम्हाला जायचं होतं वाघाकड, कशाला तर फोटो काढायला. तिथं खाली मोर आहेत, पण ते शूटच करता नाही आले कारण ते उंच होतं मोराचं आणि ते खाली बसलेले होते. आणि थोडंसं पुढे गेल्यानंतर आलो आम्ही सिंहाकड.
हा गाडीचा आवाज आला ना तेव्हा हे हलते. भूक लागली ना, टाइम झाला ना त्यांचा.
सिटीच्या आवाजाने सुटला आहे ना दादू?
अगोदर एवढा शांत बसलेला होता, माझ्या श्रीनं सिट्टी वाजून वाजून उठवलं त्याला.
आवाज येते आवाज.
त्याला घालायचं त्याला. गाडीचा आवाज आला ना लगेच उठतो का?
इथं आहेत हरिण वेगवेगळ्या प्रकारचे, काळवीट.
वाजली कसं येते परत.
आणि हा मी पहिल्यांदाच बघितला, तरस नाव आहे त्याचं. आणि स्त्री बघा कशी सिटी वाजवते.
City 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 city
हा सिटी मार मार.
कशी सिटी वाज.
हे डॉगी
कस करायला मानती.
हे आहेत अस्वल, एका ठिकाणी बसले होते तर ते उठलेच नाही.
कुठे गेली?
श्रीला भूक लागली, मग त्यांना जेवण केलं.
चितळ आहे ते, हरण आहे ते. चितळ आहे. हरण आहे ते, म्हैस आहे ते, मला पता नाही.
अरे तुला काय सांगते मी, दिसत नाही का तुला समोर? बघ ना. काय बघ हा करतो.
सकाळी 9:30 ते 5 सायंकाळी 5 वाजता बंद होतं. तर निघालो आम्ही घरी. श्री चालून चालून थकला. आता सगळे प्राणी दाखवले आणि एक जो की हत्ती तो बांधलेला होता आणि तिथं काही शूटच करता येत नव्हतं.
चला घरी चाललो आता.
चालावं लागतं जास्त. आणि जे की अजून एक, आपण जर पाण्याची बॉटल जर प्लास्टिकची असेल तर 10 रुपये घेतात आणि येताना ते आपले 10 रुपये आपल्याला देतात.
इकडे बघ दादू. माग चल की खाली. का
थकला का तू? थकला म्हणा.
थकला तू?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.